तर या ठिकाणी पवित्र अशा सुंदर अशा ठिकाणी जमलेले सर्व आमच्या महिला पुरुष असतील, या सर्वांना आपला जय भीम, सर्वांना जय भीम अपेक्षित आहे सगळे. तर आज मला आज आपल्या गावी मी आलेला आहे. तर सावी जिजाऊ माता यांची जयंती आहे बारा जानेवारी. तर योग बघा मिळाला आज योग आपल्या गावाला, तर खूप चांगला आहे. साऱ्या विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना मी वंदन करतो. बुद्धांच्या विचाराची ज्योत लावणारे चक्रवर्ती सम्राट अशोक यांना सुद्धा वंदन करतो. स्वराज्याच्या माध्यमातून समाजाला एकत्र करणारे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. विद्येविना मत गेली, मत्यविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सारे शूद्र खचले, एवढे त्या अनर्थ त्या अविद्येने केले असं पटवून सांगणारे थोर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना सुद्धा मी वंदन करतो. जात पात न मानता माणसाला माणूस पण देणारे आरक्षणाचे जनक बहुजनाचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना सुद्धा वंदन करतो. ज्यांनी आपल्याला मुंगीपासून माणसापर्यंत न्याय आणि हक्क स्वातंत्र्य बंधुत्व देणारे घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा वंदन करतो. या महापुरुषांना जन्म देणाऱ्या त्या राष्ट्रमाता ठरल्या. लुंबिनीच्या ढाळीला स्पर्श करता धरती झाली पावन, त्या सिद्धार्थाला जन्म देणाऱ्या त्यांच्या जन्मदाता त्या आई ते महामाया यांना सुद्धा वंदन करतो. जिने स्वतः स्वतःच्या हृदयाला कवटाळून स्वतःचं दूध पाजलं ते तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांची छोटी आई महाप्रजापती गौतमी यांना सुद्धा वंदन करतो. संसाराच्या रेशीम गाठी तोडून त्या विश्वाला भारावून जाण्यासाठी त्यांच्या ज्ञानाच्या पंखामध्ये बळ देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांची पत्नी यशोधरा यांना वंदन करतो. जन्माने नाही तर विचारानं घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची माता जिजाऊ, आज जिजाऊ माताची जयंती आहे, त्या जिजाऊ मातांना सुद्धा वंदन करतो मी. ज्यांनी आपल्याला स्वतःच्या अंगावर शेण दगड माती झेलून क्रांतीचा दिवा घडवणाऱ्या भारताच्या पहिल्या शिक्षिका ठरल्या त्या क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांना सुद्धा वंदन करतो.
पुरुषाप्रमाणे आपल्या हाती तलवार घेऊन आपले हक्क मिळवणाऱ्या मल्हारराव होळकर यांच्या सून अहिल्यादेवी यांना वंदन करतो. दुःखात दुःखाचा घाव पाठीशी घेऊन हसऱ्या मुखाने संसाराला झेलणाऱ्या, चौदावे रत्न जन्माला देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या ती आई भीमाई यांना वंदन करतो. कारुण्याचा महासागर, मातृत्वाचे महाकाव्य, रंजल्या गांजल्याची ती आई, ती विश्वाची ती आई, तरच म्हणाय शकते वलनकराची लेक सुभेदाराची सून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या त्या पत्नी रमाई यांना वंदन करतो. जगबदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव हा विचार पेरणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, महाराष्ट्राचे कवी गायक वामनदादा कर्डक यांना मी वंदन करतो. आणि माझ्या छोट्याशा प्रबोधनाला व माझ्या कला, मी काय फार शिकलेला नाही पण माझी कला कॉमेडी याच्यात मी प्रबोधन करतोय. तर बघा, आज जिजाऊ माता यांची जयंती आणि या गावाला आज आपले अंबाडी गाव या गावामध्ये मी आलो आणि हे ग्रा गाव खूप चांगलं आहे, क्रांतिकारीचं गाव आहे, चळवळीचं गाव आहे. आज एकोणनव्वद वर्ष एकत्र तुम्ही आहात, कारण धम्म परिषद होते महाराष्ट्रात नंबर एकला या गावाचं नाव आहे, कधीच कुठं झालं नाही पण इथं. आणि आजही तुम्ही हे विचार टिकून ठेवले, इथं एकी टिकून ठेवली, इथं धम्म परिषद होतात. खरोखरच इथल्या सगळ्या गावकरी महिला असतील पुरुष असतील सगळ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. तर मी प्रबोधनाला सुरुवात करतो. बघा, बुद्धाची वाणी असावी ती सगळ्याच्या बुद्धाची वाणी ज्याच्या पडेल कानी तर त्याच्या जिंदगीत येईल कानी. बुद्ध ज्याला कळेल तो आयुष्यभर सुखाने राहील. बघा, हे बुद्धा तुमच्यात एवढी आस आहे, हे बुद्धा तुमच्यात एवढी आस आहे, आम्ही जिकडे तिकडे भटकतो पण सगळ्या सत्यानाश आहे, पण तुमचीच पंचशिला माणसाला माणूसपण देणारी आहे. तुमच्या वाणीत सोन्याची रास आहे, सोन्याची रास आहे, सोन्याची रास आहे. आज बघा, आज कुणाची जिजाऊ माता यांची जयंती. जिजाऊ आई असावी तर कुणासारखी? जिजाऊ सारखी. घरोघरी आई कशी होती ते राष्ट्रमाता जिजाऊ, ते आई कशा त्या जिजाऊन कसं घडवलं, लेकरांना कसं घडवलं. कारण घराघरामध्ये अशी महिला घडेल तर आज छत्रपती शिवरायांसारखी माणसं, बाबासाहेबांसारखे लेकरं घडायला वेळ लागणार नाही. पण आम्ही आई असावी तर जिजाऊ सारखी, शिक्षिका असावी तर सावित्राबाई सारखी, आणि पत्नी असावी तर माता रमा रमाई सारखी, रमाई सारखी. एक जिजाऊ मी गीत गात आहे माझ्या मोठ्या मोठ्या शब्दामध्ये त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने. सो सोडून द्या सौंदर्याचा तो अहम.
बना, जिजाई बना ग तुम्ही भीमाई बना, सावित्रा माई बना ग तुम्ही रमाई बना. जिजाईने लढविला तो शिवा, तसा भीमाईने घडविला तो भिवा. जाणून घ्या सावित्रांच्या जीवनाच्या गुणा, काहीतरी ज्ञानीवंताची तुम्ही बनाई बना ग. सुडकून मुडकून जन्म घेता केवढा हा गुन्हा, जिजाई बना ग तुम्ही भीमाई बना. आज आपण लेकराला जन्म देतो, नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवतो, त्याला जन्म देतो, त्याला मोठं करतो, पण संस्कारानं सुद्धा मोठं केलं पाहिजे, ज्ञान सुद्धा दिलं पाहिजे. म्हणून मला गीतातून काय सांगायचं आहे, अं, तो सोडा विचार आता धरा निकीचे तराजू, विजयाची लेखने विनवे पुन्हा पुन्हा, जिजाई बना ग तुम्ही भीमाई बना. म्हणून मला सांगायचंय, आता आहे का रमाई जिजाऊ? आताची आहे का? आताची आमची जिजा, आताची महिला काय म्हणते जिजाऊबाई, अरे बाळा कुठं जाऊ नको बाळा, तू माझा सोन्या माझा वाघ माझा हरण्या माझा भाई लय भारी. पण जिजाऊन कसं घडवलं शिवरायांना, अरे शिवराया हे स्वराज्य उभा कर, हे स्वराज्य हे आपल्याच नाही तर सगळ्या समाजाची ताकद लागली, हे स्वराज्य उभा केलं. अहो जि-, जिजाऊन शिवरायांना घडवलं. अरे शिवराया, छत्रपती शिवरायांनी कधी त-, साधा तमाशा असला तर जात नसायचे. एक वेळेस गेले तर जिजाऊन त्यांना खूप काही शिक्षा दिल्या. छत्रपती शिवरायांना सांगितलं हे तमाशाही नाही बघायचं आणि तुम्ही आपले संस्कार जपायचे. ते छत्रपती शिवराय नेहमी आईचे संस्कार जपले. असे होते छत्रपती शिवराया. अहो त्या बाबासाहेबाचा आणि छत्रपती शिवराय एका विचारांचे होते. बस बाबासाहेबांच्या आजोबाचं नाव काय माहितीये? बाबासाहेबांच्या आजोबाचं नाव काय? मालोजी. छत्रपती शिवरायांच्या आई आजोबाचं नाव, छत्रपती शिवरायांच्या आजोबाचं नाव मालोजी होतं. म्हणजे असे त्यांचे होते. म्हणून आणि बघा कोकण बघा, खरोखरच, अ, छत्रपती शिव ज-, जिजाऊ मातेनं खूप काय कस्ता खाल्ल्या, खूप काय, अ, हे हे केलं, परंतु धाडस होत्या, हिंमतबाज होत्या.
मंत्री.
इकडे बसा दादा, समोर घ्या.
हो.
पहिलं महिला नवरा मेल्यानंतर बाईला सतीत जा म्हणायचे, पण छत्रपती अं, जिजाऊ माता यांचे मालक गेली, परंतु त्यांना नाही जाऊ दिलं. अं, सावित्रामाई म्हणजे खरोखर आणि स्त्री एक समानतेचा अधिकार असते ती दाखवायचं होतं. म्हणून माझ्या बाप आज बघा, छत्रपती शिवरायांना या मनुवाद्या या मनुवाद्यांनी अं, शूद्र म्हणून समजले आणि त्यांना राज्याभिषेक करायला लावला, उल- उलट्या अंकानं अंगठा लावायला लावला, रक्ताचा टिळा. पण माझ्या बाबासाहेबांना बदला घेण्यासाठी तोच मनुस्मृती कायदा रायगडच्या पायथ्याशी जाळला आणि या देशाला समता, बंधुत्व, न्याय, हक्क हा नांदली पाहिजे. बाबासाहेबांना छत्रपती शिवरायांचं नाव ठेवून या देशाला घटना लिहिली, घटनेला सुरुवात केली. आई वडिलांना आम्हाला जन्म दिला, तर आमच्या जिंदगीचा उद्धार माझ्या बाबासाहेबांना केला. काय त्या एका पुस्तकाचं नाव काय? संविधान. म्हणून मला सांगायचं आहे, खरोखरच जिजाऊ सारखं बनायला शिका. जिजाऊ खरोखरच खूप काही चांगल्या होत्या, राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रामाई. म्हणून मला सांगायचं आहे. सांची बुद्ध विहार, अंबाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. हे असं बुद्ध विहार खूप छान सुंदर आहे. तर मी दाखवत आहे, चला. पहा बुद्ध विहार किती सुंदर, किती छान आहे. तर पहा, वर घुंबट सूर्य किती छान आहे, वरून प्रकाश दिसावा असं सूर्य आहे. बघा, पहा किती छान, किती सुंदर आहे. आपले घर सुद्धा एवढं स्वच्छ नसतील एवढं सुंदर आहे हे आहे. हे पहा, पाहू शकताय दरवाजे दरवाजाची सुद्धा किती डिझाईन भारी आहे बुद्ध विहारामध्ये. असं खूप मैदान आहे. तर हे किनवटपासून जवळ आहे अंबाडी घोटी. तर पिंपळाचं झाड आहे, इकडं पाण्याची टाकी आहे. हे असं बुद्ध आहे. अंबाडीमधला हवे रस्ता हा जाणारा किनवट माहूरला आणि हा इकडं जाणारा आदिलाबादला जाणारा रस्ता आहे. इथून आंध्राची बाउंड्री लागलेली आहे. आणि हे आहे बघा रमाई मैदान आणि इथंच अंबाडीमध्ये धम्म परिषद भरते याच मैदानात. हे खूप मोठं मैदान आहे आणि इथं भरते बघा धम्म परिषद बाव म्हणजे वीस फेब्रुवारी. असं खूप मोठंही आहे. तर हे असं आहे बघा लोकेशन. <laughs> हां, चला मी दाखवत आहे. हे स्टेज आहे, इकडं स्टेज आहे बघा. हां.